त्याच्यात अनेक त्यांनी हा प्रसंग घेतलाय की मगाशी तुम्ही सांगितलं की अ, सगळ्या सिनेमामध्ये मग तू अ, हिंदू हो आणि मग तुला भेटी देतो वगैरे वगैरे असं सुद्धा काही जुन्या असेल, ते काही त्यांनी घेतलेलं नाही.
हं. हं. देतो, हा.
त्याच्यामध्ये त्यांनी एक सिनेमा घेतला की औरंगजेब शेवटी सगळ्यात अ, त्या सगळ्या सैनिकांना बाहेर जातात सैनिक, हे सजेस्टिव्ह आहे.
हा. हं, हं.
डायरेक्टरचं माइंड किती शार्प आहे ते दिसते.
हा.
सगळे सैनिक बाहेर जातात आणि संभाजी महाराज आणि औरंगजेब समोर समोर आहेत आणि औरंगजेब संभाजी महाराजांच्या समोर येतोय आणि त्याला त्याला तो म्हणतो की तू हिंदू धर्म सोड आणि अ, माझ्याकडे ये म्हणून. त्याला जे उत्तर त्या डायरेक्टरनी संभाजी महाराजांच्या तोंडात दिलंय की त्या औरंगजेबाला म्हणतात की अ, तुम मराठा साम्राज्य में आओ, हमारे स्वराज्य में आओ और तुम्हें तुम्हाला धर्म छोड़ने की भी जरूरत नहीं पडेगी. हे खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे संभाजी महाराजांची महानता सांगणारी ती गोष्ट आहे आणि ती त्यांनी त्या प्रसंगामधनं आणलेली आहे.
आजच्या काळात
त्यामुळं अं, ज्या पद्धतीनं काही सिनेमांमधनं एकदमच अतिरंजितपणे अं, जो धर्मवाद आणायचा आणि तो संभाजी महाराजांच्यावर थोपवण्याचा प्रयत्न केला, तो या सिनेमामध्ये अं, अजिबात कुठं दिसत नाही.
धर्म आणला प्रयत्न केला.